हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग संपली आता, गुड आफ्टरनून संपली आता, गुड नाईट आली पार होय. आणि सगळीकडे काय असतं, सकाळ सकाळ चपात्या, मोकळी भाजी आणि मग नंतर संध्याकाळी भाकरी, पातळ भाजी आणि भात असा बेत असतो. पण आज आमच्यात वेगळाच बेत चालू आहे. काय केलंय आज आई?
काय खीर चपाती केली आणि काय केली?
भाज्या खाऊन खाऊन ना कंटाळा आला म्हणजे.
भाज्या खाऊन कटाळा नाही आला, मटण खाऊन कटाळा आला मला.
<laughs> मटण खाऊन खरं तुम्हाला सांगायचं का, खाऊच वाटत नाही आता. त्याच्यामुळं म्हणलं आता नको. मस्त अशा भाज्या घेतल्यात आईने ताज्या ताज्या. कशा कशाची घेतली आहे?
हाय, शेपटाची घेतली, चुका घेतलाय, दोडका घेतलाय, मुळं घेतल्या, पालक घेतलाय.
कोथिंबीर, भाजी घेतली दारावाज दिवशी तशी मस्त अशी शेपाची छानपैकी भाजी करायची. शेपा चुका त्या दिवशी लय भारी झालता. तर तुम्हाला ह्यावेळेस रेसिपी दाखवू आम्ही. गेल्या वेळेस आईंनी केलता म्हणून दाखवलंच नाही. आणि इकडं आईच्या चालल्या चपात्या लाटायच्या. म्हणजे मी लाटत होती पण मी आईला मुदाम बोलवून घेतले का तर म्हणजे व्हिडिओ पण काढाय होईल आणि लाटून पण होते. ना आईच्या चपात्या छान असतात, मस्त गुबगुबीत. तर हो का अशा मस्त चपात्या आहेत. इकडे ह्याच्यात खीर आहे, म्हणलं तुम्हाला दाखवा. खीर पण येरवाळीच आवरलंय हे.
हा.
म्हणजे 5 वाजता पार आवराय घेतलं, पण तरी भांडी वगैरे सगळं आवरून झालं. म्हणलं आता गरम गरम चपात्या. ह्यांना नाही आवडत गार चपात्या का हो?
नाही मला आवडत.
भाकरच खात्यात, गार चपात्या असल्या ना चपाती खातच नाही. भाजली का?
कर की वायच कर, कड कोपरा वाय दमटा करून कर की.
ही आय मला शिकवतात ते कशी भाजायची काय तुम्ही म्हणताय. तर चाललंय मस्त असं रोजची रोज करायचं काहीतरी खायचं. हे काढू का?
कर.
मस्त अशी चपाती तयार झाली. आता तेवढी चपाती करू तर तुम्हाला खीर दाखवते. आय म्हणते तूप तर कमीच टाकले हो का, तूपच आहे ही मस्त गावरान तूप आणि घट्ट अशी. आणि तरी काजू नव्हतं, बदामच टाकल्यात हो का. बदाम, छान अशा शेवाया, मस्त असं खोबरं, विलायची, दूध, थोडंसं पाणी नॉर्मल, सगळी दुधाचीच आहे. आता ही भरले ह्याच्यातच ठेवते पळी. आणि छान असं गावरान तूप आणि त्याची छान मस्त अशी खीर. आणि तुम्ही म्हणता खीर चपाती, आईला म्हणलं होतं मी भाजी करते काहीतरी, आई म्हणल्या कशाला डबल डबल भाजी, खीर चपाती छान लागते खायला. कोण कोण खीर चपाती खातं मला कमेंट करून सांगा. दुसरीकडे लय असतात मेनू. चपाती, खीर. आमची शुभ्रा शाळेत गेलती. शुभ्रा लय हुशार झाली. हे शुभ्रा, शाळेत गेलती ना तू? <laughs> तर बसली ती तिकडं मांडीवर, व्हिडिओ काढायचं चाललंय म्हणून शांत. तिला चपाती दिली तर तिनं खाल्ली नाही. बाय बाय करते. थांब की व्हिडिओ तरी पूर्ण होऊ दे की.
का व्हिडिओ पूर्ण व्हायच्या आधीच बाय बाय. कोण कोण चपाती, मसाले भात, पिवळा बटाटा, खीर असं करतं. देते हा, थांबा. आणि अशी चपात्या केले की मग गरम गरमच खात्यात बाळ जी असते ती, म्हणून मग करायच्या. आता रुटीनच ठेवायचे, कवा नाही कवा चपाती. शुभ्रा, तुला चपाती शाळेत डब्याला नेणार का चपाती? शुभ्राला आता शाळेत लावायचं चालले. बास बास, तो गरम आहे. एकसारख्या छान अशा मस्तपैकी चपात्या. मस्त असं जेवण करायला या. आज गोडा धोडाचा बेत या. Bye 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 bye. कसा वाटला व्हिडिओ सांगा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. दावा तिचं तोंड तरी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा.
नीट तोंडात बोट काढ की, नीट बोल की.
नीट बोल नीट. सबस्क्राईब करा. चाललंय तिचा खेळ, तिचा खेळ चाललाय. तोपर्यंत म्हणलं आवरून घ्यावा. झाला तर जेवणच करायचं. एवढ्या लवकर तुम्ही म्हणसाल तर आता 7:30 7:45 वाजत आले असतील. दिवसच मावळा नाही 8 वाजले तरी, होय ना हो? आता कवा दिवस कमी जास्त व्हायचा का नाही अजून?
आता तिथून मोहर कमीच होत जातो.
सकाळी 6 वाजता, 5:45 वाजता म्हणलं नाही, 5, 5:15 वाजता म्हणलं तर दिवस लवकर उजळतोय. आणि मावळायला पण 8 वाजता पाच दिवस मावळायला. नंतर
7:15ला दिवस मावळतो.
कुठं मावळलाय अजून?
मग काय?
राहिलाय अजून, म्हणजे पूर्ण नाही मावळत, थोडा थोडाच हे होतो. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या मस्त असं जेवण करायला खीर चपाती. बाय सगळ्यांना.